नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra आपलं स्वागत आहे. 3 वर्षापूर्वी अजितदादांनी बंड पुकारलं आपल्या काकाच्या विरोधात, राष्ट्रवादी फोडला आणि पुढे भाजपसोबत गेले. सध्याही भाजपसोबत आहेत, परंतु काका पुतण्या हे नातं म्हणजे राष्ट्रवादीतली ही फूट अजूनही खरीखुरी आहे का की नकली आहे, की ही नुरा नुरा असा संशय आजही बोलून दाखवला जातो. कारण शरद पवारांचं काही खरं नाही, म्हणजे ते खरोखरच आपल्या काकाला म्हणजे आपल्या पुतण्याला काय नेमकं काका पुतण्या म्हणजे नेमकं काय झालं? कारण अजितदादा इकडे सरकार भाजपसोबत आल्यानंतरही अजितदादांनी शरद पवारांशी म्हणजे काकांशी आपल्या संबंध तोडलेले नाहीत. त्यांच्या अधूनमधून गाठीभेटी होतात कौटुंबिक. त्यामुळे म्हणजे उद्या शरद पवार केव्हा इकडे येतील भाजपसोबत आणि आपल्या पुतण्यासोबत, आणि ती आपली पहिली ही गुगली होती असं शरद पवार सांगून मोकळे होते असं अनेकांना वाटते, म्हणजे अनेक जण दावा करतात. ठीक आहे, जे काही राजकारण आहे शेवटी राजकारणात प्रत्येकाला आपापल्या प्यादे खेळण्याची मुभा आहे. चर्चा आज ही यासाठी आहे की आणखी एका काका पुतण्याची टक्कर होत आहे, पण ते पवार घराण्यातच होत आहे. पवार घराण्यात काका पुतणे यांचा संघर्ष, यांची खडाखडी आज सांगलीला पाहायला मिळाली. सांगली जिल्ह्यातल्या एका कार्यक्रमात मध्ये हे दोन्ही काका पुतणे म्हणजे अजितदादा पवार आणि रोहित पवार हे एका व्यासपीठावर होते. आणि दोघांमध्ये जोरदार जुगलबंदी चालली. म्हणजे तसंही या दोघा काका पुतण्यामध्ये काय म्हणजे एकमेकांना फटाके लावण्याचाच कार्यक्रम. अजितदादा काही बोलत नाही, शांत आहेत. अजितदादांनी शरद पवारांपासून वेगळे झाल्यानंतर कुठले पॉलिटिकल स्टेटमेंट केलेलं नाही, परंतु रोहितदादा अधूनमधून चिमटे काढत असतात. म्हणजे नुकतंच 2 दिवसापूर्वी रोहित पवार बोलले होते की बाबा अजितदादा हे राष्ट्रवादीच्या इकडे प्रमुख आहे तिकडच्या, परंतु कोकणातल्या एका नेत्याने त्यांचा पक्ष हायजॅक केला आहे, त्यांचं काही चालत नाही असं दिसतंय. तर हे 2 दिवसापूर्वी झालेलं आहे, पण अजितदादा त्यावर बोलले नाहीत. परंतु या सांगलीतल्या या कार्यक्रमात रोहित पवारांनी सुरुवात केली. रोहित पवार म्हणाले की अजितदादा गावकीसाठी भावकीला विसरले. गावकीसाठी म्हणजे गावाच्या माणसासाठी अजितदादा कुटुंबातल्या लोकांना विसरले. तर अजितदादा आहेत, म्हणजे ते रोखटोक आहे, त्यांनी लगेच हिशोब पूर्ण केला. त्यांनी सांगितलं, अरे मी भावकीकडे लक्ष दिलं, मी भावकीकडे लक्ष दिलं म्हणून तू आमदार झालास. भावकी म्हणजे भावाच्या कुटुंबाकडे लक्ष दिलं म्हणून तू आमदार झालास. जयंतरावला विचार, म्हणाले जयंतरावला विचारा की तू किती मतांनी आलास. पोस्टल बॅलेटमध्ये तू निवडून आलास. अजितदादांनी सांगून टाकलंय पोस्टल बॅलेट मध्ये किती मतं पडली तुम्हाला. त्यामुळे अजितदादा स्पष्ट बोलले की माझ्या नादी लागू नकोस, मी 8 वेळा निवडून आलो आहे, 8 वेळा आमदार म्हणून, आणि 1-1 लाखाच्या फरकाने निवडून आलेलो आहे. मला फुकटचा सल्ला नको, मी माझा पक्ष सांभाळतो, तुझा पक्ष तुम्ही सांभाळा. परंतु काही लोकांना असं वाटतंय की आपण खूप मोठे झाले आहोत, पहिल्यांदाच निवडून आले आणि सल्ले द्यायला निघाले. म्हणजे अजितदादांनी या आपल्या पुतण्याची शिलाई केली की बाबा तू इतरांना आम्हाला सल्ले देत फिरू नकोस, माझ्या नादी लागू नकोस. परंतु अजितदादांचं हे बोलणं याचा अर्थ म्हणजे पवार घराण्यामध्ये जरी शरद पवार आता शांत झाले आहेत फारसे, म्हणजे शरद पवारांनी ही फूट ऍडजस्ट म्हणजे स्वीकारली असं दिसतंय, परंतु रोहित पवार यांचं रक्त सध्या गरम आहे, तरुण आहे, त्यामुळे रोहित पवार तोडफोड बोलतायत आणि अजित पवार वेळ संधी मिळेल तिथे चिमटे काढतायत, डिवसतायत.
अजितदादाने आज अजितदादांचा थोडा संयम, म्हणजे अजितदादा आज खुल्ला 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 बोलले. त्यामुळे 3 वर्षाआधी शरद पवार आणि अजितदादा यांच्यामध्ये संघर्ष दिसायचा, तो आता अजितदादा आणि रोहित पवार यांच्यामध्ये दिसणार आहे का, अशी चर्चा पश्चिम महाराष्ट्रात सुरू झाली आहे. तर रोहित पवारांना सेक्रेटरी केला आहे, म्हणजे मोठ्या जबाबदाऱ्या दिल्या आहेत शरद पवारांनी. त्यामुळे शरद पवारांची ताकद वाढली आहे. शरद पवारांची ताकद वाढली म्हणजे रोहित पवारांना मोठी जबाबदारी दिली आहे. त्यामुळे आता या दोन पवार घराण्यातला हा संघर्ष जो आहे तो पेटतो की शांत होतो की हे आपसातले मिलीजुली कुस्ती आहे. 5 वर्ष भांडतात, निवडणुकीत एकत्र येतात, आज शरद पवारांच्या वाढदिवसाला एकत्र येतात. हे तुम्हालाच ठरवायचं आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.